आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
महाआरोग्य शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड वाटप. शिवाजीनगर ठाणे येथील स्वराज्य मित्र मंडळ आणि जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, मोफत महाआरोग्य शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मे वाटप शिबिर तसेच शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड वाटप आयोजित करण्यात आले होते. यावेळी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने येथील एकशे तीन रक्तदात्यांनी रक्तदान केले तसेच तीनशे जणांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष हरीश कवठणकर, उपाध्यक्ष अनिल गुप्ता, सल्लागार विवेक सिंग, भरत कवठणकर आदींसह नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.